New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचनेवर चार हरकती दाखल झाल्या. प्रभाग क्रमांक 10मधून प्रभाग शशिकांत कालेकर, प्रभाग क्रमांक 16मधून सरदार मुजावर, प्रभाग क्रमांक 14मधून दीपक ढेरे यांनी तर प्रभाग क्रमांक 6मधून दीपक पाटील यांनी इचलकरंजी मनपाकडे लेखी हरकत दाखल केली आहे. दीपक ढेरे यांनी प्रभाग क्रमांक 14मधील राज्य महामार्गामुळे प्रभागाचे विभाजन होत आहे. प्रभागाचे पूर्व पश्चिम बाजूस सीमांकन होणे आवश्यक असून अनेक छोट्या रस्त्याने केलेले सीमांकन रद्द करण्यात यावे. प्रभागाचा मोठा विस्तार झाला आहे, त्यामुळे प्रभाग रचना दुरुस्त करावी, अन्यथा पूर्वीप्रमाणे ठेवावी, अशी मागणी त्यांनी हरकत अर्जात केली आहे. तर दीपक पाटील यांनी प्रभाग क्रमांक 6मधील एका ठिकाणी सरकारी रस्ता किंवा गल्ली अस्तित्वात नाही. या ठिकाणी खाजगी पायवाट आहे, त्यामुळे रस्ता बंद केल्यास 1 किलोमीटर लांबून जावे लागणार आहे. प्रभागातील वस्त्यांचे विभाजन झाले आहे. अशा विविध मागण्या त्यांनी हरकत अर्जात दाखल केली आहे. तसेच प्रभाग क्रमांक 16मधील सरदार मुजावर यांनी वर्षातून 3 महिने प्रशासकीय वॉर्ड क्रमांक 2मधील परिसर पूरबाधित असतो, त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. एक सदस्यीय प्रभाग केल्यास पूरबाधित क्षेत्रातील प्रलंबित सुटण्याची खात्री आहे. त्यासाठी पूरबाधित क्षेत्रासाठी एक सदस्यीय प्रभाग करावा, अशी मागणी त्यांनी हरकत अर्जात केली आहे. प्रभाग क्रमांक 10मधील म्हाडा कॉलनीतील रहिवासी असलेल्या शशिकांत कालेकर यांनी चार सदस्यीय प्रभाग रचनेमुळे विकास कामांवर परिणाम होतो, त्यामुळे एक सदस्यीय प्रभाग रचना करावी, अशी मागणी त्यांनी हरकत अर्जात केली आहे. यापूर्वी बहुसदस्यीय प्रभाग रचनेनुसार शहरात निवडणूक झाली होती. विजयी उमेदवाराला कमी मताधिक्य मिळालेल्या प्रभागाचा विकास केला नसल्याचा दावा त्यांनी हरकत अर्जात केला आहे. प्रभाग मोठा असल्यामुळे नगरसेवकांना भेटणे, समस्यांबाबत तक्रार करणे मतदारांना शक्य होत नाही. त्यासाठी एक प्रभाग एक नगरसेवक अशी रचना असणे आवश्यक आहे, असंही त्यांनी हरकत अर्जात स्पष्ट केलं आहे.